ठिकाणी आगमन होत आहे. अ, आता बऱ्यापैकी नियोजन देखील झालेलं आहे. कशा पद्धतीचं अ, या ठिकाणी नियोजन असणार आहे?
अखंड महाराष्ट्राचा आराध्य छत्रपतींच्या शिवजन्मभूमीमध्ये सकाळी अकरा वाजल्यापासून हा मराठ्यांचा जनसमुदाय, जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. खरं तर मराठ्यांचं हे विराट रूप अखंड महाराष्ट्र या ठिकाणी पाहतोय. शिवजन्मभूमी आल्या भूमीमध्ये आल्यानंतर एक ऊर्जा या ठिकाणी मराठ्यांना मिळते आणि हे मनोज दादांनी त्या ठिकाणी जाणलेले आहे. पाठीमागच्या दौऱ्याची सुरुवात सुद्धा दादांनी शिवजन्म छत्रपतीच्या जन्मस्थळाची माती कपाळाला लावून त्या ठिकाणी केली होती. या वेळेस छत्रपती शिवरायांचा जन्म या शिवजन्मभूमीमध्ये झाला. साता समुद्रापलीकडं त्यांची ख्याती गेलेली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी शिवजन्मभूमी का निवडली, या ठिकाणी मुक्काम का घेतला, यालाही अनेक कारणे. छत्रपतींचा संघर्ष हा फार मोठा होता. मनोजदादा सुद्धा संघर्षातून आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळावं यासाठी फार मोठा त्या ठिकाणी संघर्ष करतायत. आज त्यांनी सकाळी सांगितलं, त्यांच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या हाताला चिडकल्या चिकटल्या त्या ठिकाणी हाडांना, तरी पण शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत माझ्या मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माझा जीव गेला तरी चालन, परंतु आरक्षण मिळवणारच ही खात्री त्यांना या लाखोंचा समुदाय, कोट्यवधींचा जन
आता मराठ मराठा समाजाच्या वतीने मोठ्या संख्येने मराठा अ, आमदार देखील त्या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, परंतु अजून एकही आमदार असा तेवढ्या तत्परतेने मराठा समाजाची अ, बाजू मांडत नाही.
एकही आमदार जरी मराठ्यांचा त्या ठिकाणी बाजू जरी मांडत नसला तरी मनोजदादा जरांगे हे आमच्या मनातील आमदार आहे. मुख्यमंत्री कोणत्याही सभेला एवढी गर्दी होत नाही, एवढा विराट गर्दी त्या ठिकाणी होते. जरी आमदारांनी त्या ठिकाणी प्रश्न मांडला नसला तरी त्यांना जे विधानसभेतले जे दोनशे चाळीस आमदार आहेत, अठ्ठेचाळीस आहे, यांना त्या ठिकाणी आम्हाला आरक्षणाच्या बाबतीत चर्चा करून हे आरक्षण मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी द्यावाच लागेल, ही मनोजदादांची त्या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. आणि मराठा हा काय एवढा विखुरलेला नाही, तो मुंबईमध्ये आता घुसणार म्हणजे घुसणार. आम्हाला आमच्यावर त्या अंगावर त्यांनी गोळ्या झाडून द्या नाही तर काही करून द्या, मुंबईमध्ये घुसणार आणि आमचे आरक्षण त्या ठिकाणी घेऊनच मराठा पाठीमागे त्या ठिकाणी येणार आहे.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. खरं तर एवढा पाऊस येत असताना सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहतोय. खरं तर हा वरुण राजा सुद्धा त्या स्वागतासाठी त्या ठिकाणी विराजमान झालेला आहे. आपण त्याचे ते खऱ्या अर्थाने खरं तर वरुण राजा कधी पण येत नाही. आज खरं तर आपले गणपती बाप्पाचं आगमन झालेले आहे. विघ्नहर्त्या गणरायाला आम्ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अभिषेक केलेला आहे का? हे गणराया, या सरकारला सद्बुद्धी दे, आमच्या मनोजदादांना खऱ्या अर्थाने त्यांची प्रकृती सांभाळण्याची ताकद दे आणि आरक्षण आम्हाला मिळू दे, अशी आम्ही विघ्नहराला त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि नक्कीच हे आम्हाला आरक्षण भेटणार यात काही कुठलीही शंका नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी अरे आरक्षण आमच्या हक्काचं
जय. जय शिवाजी. नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.